नमस्कार मित्रांनो, श्री शंतनू ब्लॉगिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आलतो आपण आपल्या शेतामध्ये बाजरी पिकाला पाणी देण्यासाठी. सकाळी सकाळी <coughs> लई थंड हवा सुटलेली शेतकरी मित्रांनो, थोडं आबाळ आलेलं आहे आणि थंड हवा सुटलेली आहे. कसं काय वातावरण आमच्या इकडं. हे आपल्या भावाचं राजम्याचं पीक आहे, हे पाठीमागं जे आहे. तर आता आला आहे काढणीस, म्हणजे की आणखी 8 ते 10 दिवसाला काढणीसाठी तयार होतोय. आणि इकडे जे आहेत आपली हे बाजरीचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. बाजरी जमली का नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हिला आता 1.5-1.75 महिने होत आहे. थोडं थंडीमुळं थोडं स्लो वाढायला लागली आहे, नाहीतर आतापर्यंत आता हे झाडाखाली बघा, ही भरपूर प्रमाणात वाढलेली आहे, इतकाली पाहिजे होती आता सध्या, परंतु थोडं थंडीमुळं लेट वाढायला लागली आहे. आणि आपला जे आहे तर बोर, ते तिकडे बोर आहे शेतकरी मित्रांनो आपला. आमच्या बोरला जे आहे तर आणखी म्हणजे बाजरी निघेपर्यंत व्यवस्थित चालतो, त्यानंतर चालत नाही, म्हणजे चालतो पण एक अर्धा तास, नंतर 1-2 घंट्याने एक अर्धा तास असं चालतो. परंतु आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही इकडं पीक करत नाही, कारण की इकडं जे आहे तर काही केलं ना तर थोडं पाणी कमी असतं सगळ्यालाच. थोडंफार जर आपण काही केलं पीक शेतामध्ये तर इकडं डुक्कर आणि हरणं भरपूर प्रमाणात असल्यामुळं ते काय ठेवीत नाहीत, त्यामुळं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय करायला जमत नाही. म्हणजे सगळ्यासोबत आता पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये 2 पिकं घ्यायला जमतात, त्यानंतर इकडं काय नाही. तर हे आपला बोर जे आहे तर अशा प्रमाणात पाणी व्यवस्थित चालतंय बा बोरचं आपल्या. तर आपला व्हिडिओ कुठून बघता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, म्हणजे की आपण आपलं जे दिनक्रम असन, आपलं जीवन असन शेतकऱ्याचं, कसं शेतकरी जीवन जगतो हे संपूर्ण हे यूट्यूब चॅनलवर आपण दाखवण्याचा प्रयत्न करीन. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या जर काही प्रश्न म्हणजे शेती संबंधित काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता शेतकरी मित्रांनो. त्यावर काही व्हिडिओ बनवा म्हणून सांगा, त्याच्यावर व्हिडिओ बनवीन शेतकरी मित्रांनो मी.
आपल्याला शेतीमधलं बऱ्यापैकी नॉलेज आहे. आता संपूर्ण म्हणता येणार नाही, कारण की आपल्यापेक्षा कितीतरी चांगले शेतकरी, त्याच्यामुळे संपूर्ण म्हणता येणार नाही. परंतु नॉलेज आपल्याला बऱ्यापैकी आहे, का की भरपूर दिवसापासून मी शेतामध्ये काम करतो आहे. तर तुम्हाला आपला बोर पाणी कसं चालतंय दाखवतोय. अशा प्रमाणात आपल्या बोरचं पाणी चालतंय शेतकरी मित्रांनो. आणखी 1-2 महिने असं चालतो, पुन्हाच्याला मग कमी होत चालतो, कमी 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 होत येतोय शेतकरी मित्रांनो, नंतर कमी चालतोय. ही आपली बाजरी आहे. आता बाजरीचं पीक जे आहे तर पहिलं काय परवडत नव्हतं, परंतु आता जरा चांगल्या प्रकारे परवडायला लागलं या, जास्त नाही परंतु आपलं पहिलं कसं होतं की पावसाळ्यामध्ये बाजरी पेरायचं होतं, उन्हाळ्यामध्ये बाजरी हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पेरत नव्हतो, त्यामुळं परवडत कशामुळे नव्हतं तर ते पावसाळ्यामध्ये खूप म्हणण्यापेक्षा अति बेजारी काढायचं ते, का की पावसातच बाजरीचं पीक काढायचं, नंतर ते बाजरी पावसात काढायची, त्याचं <clears throat> खळं करायचं, ते म्हणजे पावसात लयच बेजार निघायचं शेतकरी मित्रांनो. जर झाकून ठेवलं तर ते चांगलं लागत नव्हती खायला, नंतर झाकून ठेवलं ओलं तर चांगलं लागत नव्हतं खायला. त्यामुळं बाजरीचं पीक जे आहे ते पहिलं इतकं काय म्हणजे लय रिक्षी होतं, वाटायचं की दुसरं पीक एखादं करायचं आणि त्या बदल्यात विकत घ्यायचं, पण विकत घ्यायला गेलं तर त्याच्यापेक्षा खराब भेटायचं. परंतु आता कसं आहे, थोडं थोडं पाणी झालं आहे सिजनेबल आपलं, आणि कापूस काढल्याच्या नंतर आता आपलं ह्या जागेवर जे होतं तर कापसाचं पीक होतं शेतकरी मित्रांनो. आता कापसाचं पीक निघाल्याच्या नंतर आपण काय केलं आहे की बाजरीचं पीक केलं आहे, म्हणजे कापूस काढून बाजरीचं पीक केलं आहे. तर हा तुम्हाला दाखवतो आहे, हे जे आहे हे अवशेष कापसाचे आहेत आपल्या पहिल्या. तर आपण ह्या कापूस काढला, कापूस काढल्याच्या नंतर बाजरी केली. आणि आपलं जे पलीकडं शेत आहे दुसरं, तर तिकडं ज्वारी शेतकरी मित्रांनो आपली, तिकडं थोडाफार गहू केला आहे. तर शेतकरी मित्रांनो थोडं थोडं खायला आपल्याला आणि जनावरायला आपल्या खायला लागतं आहे, त्यामुळं आपल्याला सगळंच थोडं थोडं करावं लागतं आहे. नंतर आपण ऊस बी लावला आहे काही, 1 एकर लिंबूनीचा बाग आहे. तर शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू जाऊ नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा. धन्यवाद.